नमस्कार, आपण पाहतात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त शहादा तालुका व शहादा शहर व महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शासकीय विश्रामगृह शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर श्री अभिजित दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा तालुका व शहादा शहरच्या वतीने आदिवासी क्रांतिकारकाच्या प्रतिमेचे पूजन नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष मोहनदादा शेवाळे, ज्येष्ठ नागरिक जिल्हाध्यक्ष प्रमोद अमृतकर, महिला जिल्हाध्यक्ष सौ सीमाताई सोनगरे, शहादा तळोदा विधानसभा अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र भंडारी, पंचायत समिती सदस्य राजेंद्र बाविस्कर, जिल्हा सचिव चिंतामण पाटील, शहादा तालुका अध्यक्ष संतोष पराडके, शहादा शहर अध्यक्ष सुरेंद्र भाऊ कुवर, शहादा शहर महिला अध्यक्ष सौ नजमा मेमन, युवक राष्ट्रवादी काँग्रेस शहादा शहर अध्यक्ष सागर मराठे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष छोटूभाऊ कुवर, राजू सोनवणे, राजू गिरासे, कृष्णा बडे, हृदेश चव्हाण, निहाल पठाण, सहमद शहा, ज्ञानेश्वर ठाकरे, गोविंद शेवाडे, विक्रम पानपाटील, महेश निकुंबे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आरती बिरारी, नंदुरबार.
9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस. आज ज्या इंग्रजांच्या विरोधात सत्ता उलटून त्यांच्या विरोधात उलगुलान जारी केलं, डिशूम ढाशूम हे म्हणणारा, केवळ कोवळ्या वयात ज्यांनी इंग्रजांना हादरून सोडलं, असे महानायक धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांना क्रांतिकारक अभिवादन. आणि आज सर्व महापुरुषांना ज्यांनी इंग्रजांच्या विरोधात आंदोलन केलं, बगावत केली आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं या देशाला, आज नंदुरबार जिल्ह्याच्या सर्व आदिवासी बांधवांना 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसानिमित्त सर्व शहाद्या तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सर्व तमाम नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बंधू भगिनींना 9 ऑगस्ट आदिवासी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपकी जय, जय आदिवासी, उलगुलान जोहार, जिंदाबाद. एकलव्य जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. तंटे मामा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. रुमाले नाईक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अंबरसिंग महाराज जिंदाबाद.